आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. धोंडगेवाडी प्रकरणात आता फिर्यादीस आरोपीकडून धमक्या देण्यात येत आहेत. खानापूर तालुक्यातील धोंडगेवाडी गावामध्ये सोमवारी देवाची पूजा करण्यास गेली असता मातंग समाजातील सुवर्णा रास्ते या महिलेस अस्पृश्यता विचाराचे सूर्यवंशी यांनी त्या महिलेचा अपमान करत विनयभंग करून देवळातून बाहेर काढले होते. विटा पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणाबाबत तक्रार नोंद असून प्रतिनिधी म्हणून गावातील पोलीस पाटील व आरोपींच्या नातेवाईकांकडून पीडित महिलेस व तिच्या नातेवाईकांना आता धमक्यांचे फोन येण्यास सुरुवात झाली आहे व केस मागे घे नाहीतर तुला गावात राहू देणार नाही अशा धमक्या पीडितेस मिळण्यास सुरुवात झाली असून याबाबत पोलिसांचीही भूमिका संशयास्पद दिसून येत आहे. गेली पाच ते सहा दिवस एफ आय आर करून उलटून गेले तरी अद्याप आरोपींना अटक करण्यात पोलिसांना अपयश आल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणामागचे मूळ सूत्रधार कोण आहेत याचा तपास लावून आरोपींवरती लवकरात लवकर कार्यवाही करावी असे फकीरा पॅथर सेनेच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे असून काल पीडित महिलेकडून धोंडगेवाडीतील भैरवनाथ मंदिरामध्ये अभिषेक घालण्यात आला. यावेळी फकीरा पॅथर सेना व मातंग समाजाचे समाज बांधव संदीप तात्या ठोंबरे, विरुबापू फाळके, मराठा आरक्षण संसर्ग समितीचे संस्थापक राधेश्याम नाना जाधव, मनोज माने, रामभाऊ लोंढे, सयाजी सकट, मेजर महेंद्र लोंढे, बापू माने, नाथा खिलारे, सदाशिव लोंढे, आनंद यादव, दिनकर वायदंडे व पीडित महिलेचे कुटुंबीय यावेळी उपस्थित होते. STAR ONE NEWS vartman. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.